एका पुरातन अशा हेमाडपंथी महादेव मंदिरामध्ये गोमांसाचे तुकडे सापडले जातात आणि त्या गावामध्ये एकच खळबळ माजते. नेमके हे गोमांसाचे तुकडे कोणी टाकले, त्याच्या मागचा उद्देश काय, नेमकं त्याच्या मागचं कारण काय, याचा विचार करूनच गावकऱ्यांच्या तळपायाची आग मस्तकात जाते. सर्वत्र हा हाहाकार माजतो आणि त्याच्यामध्ये गावामध्ये विविध संघटना येतात, धरणे आंदोलनं होतात, पोलीस प्रशासनाला निवेदन दिलं जातं. मात्र त्याच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा तोच प्रकार घडतो आणि त्याच्यामुळं पुन्हा एकदा खळबळ माजते, सर्वांच्या भावना तीव्र होतात. आणि त्याच्यानंतर मात्र ज्यावेळेस आरोपी समोर येतो ना, तर त्यावेळेस सर्वांच्याच पायाखालची वाळू सरकते. मित्रांनो, ही घटना आहे भोकरदन येथील अनवा या गावातील. अनवा या गावामध्ये हेमाडपंथी पद्धतीचं जुन्या काळातलं म्हणजे साधारणतः इसवी सन बाराशे मधलं एक शिवमंदिर आहे आणि ते खूप जुनं आहे, पुरातन आहे. त्याच्यामुळे देश आणि विदेशातील विविध पर्यटक तेथे भेट देत असतात. हे एवढं पुरातन आणि जुनं मंदिर आणि या मंदिरामध्ये मात्र विटंबना होते. याच्या मागचे करणारे कोण याचा विचार करून अनेक जण विविध शंका उपस्थित करतात. येथेही तसंच व्हायला लागलं. लोकांच्या मनामध्ये विविध शंका कुशंका येऊ लागल्या. नेमकं हे कोणी केलेलं असावं? काहींनी तर असाही संशय व्यक्त केला की येथे जवळपास काही मटणाची दुकानं आहेत, त्याच्यामुळं यामधून सुद्धा कोणाचं तरी कृत्य असू शकतं, याही शंका कुशंकांना वाव यायला लागला. त्याच्यामुळे सर्व ग्रामस्थांनी एकत्र सभा घेतली, या घटनेचा जाहीर निषेध केला आणि यातील आरोपींना त्वरित अटक करावी आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. पोलिसांनी सुद्धा या सर्व परिस्थितीला आटोक्यात ठेवत तेथे बंदोबस्त सुद्धा वाढवला. मात्र पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये सुद्धा पुन्हा एक दिवस तीच घटना घडली आणि त्याच्यामुळे सर्वांच्याच पायाखालची वाळू सरकली. हे नेमकं होतंय काय, हे कोण करतंय, हेच कोणाच्या लक्षात येत नव्हतं. पोलीस आपल्या पद्धतीने तपास करत होते. विविध संघटना मात्र पोलिसांवर दबाव वाढवत होत्या. गावामध्ये वातावरण प्रक्षोभक असं बनलेलं होतं, तंग असं वातावरण बनलेलं होतं आणि त्याच्यामुळे कुठेतरी आता काहीतरी विपरीत घडेल अशी शंका व्यक्त केली जात होती. मात्र पोलिसांनी दिवस रात्र एक करून यामधील आरोपी शोधला. हा आरोपी कोण होता हे तुम्ही आता पुढे पाहणार आहात. या आरोपीने मोठ्या चालाकीने हे सर्व कृत्य केलेलं होतं आणि त्याच्या मागचा उद्देश त्याचा नेमका काय होता हे नंतर समजणारच आहे. पोलीस अजूनही कसून तपास करत आहेत. या आरोपीचं नाव होतं नंदकिशोर वडगावकर.
हो मित्रांनो, नंदकिशोर वडगावकर या आरोपीने गोमांसाचे तुकडे महादेव मंदिरामध्ये आणून टाकलेले होते आणि त्याच्यामुळे हे सर्व वातावरण तंग बनलं होतं. ह्या सर्व प्रकार होत असताना एका विशिष्ट समाजावर सुद्धा संशयाची सुई जात होती आणि त्यांनीच मुद्दाम हे केलेलं असावं अशी काहींना शंका येत होती. मात्र या मागचा मास्टर माइंड ज्या सर्वांच्या समोर आला ना, तर सर्वांच्या पायाखालची वाळूच सरकली. समाजामध्ये दुफळी निर्माण करणारे असे महाभाग भरपूर आहेत, समाजामध्ये वाद लावणारे महाभाग असे भरपूर आहेत. त्याच्यामुळे अशा लोकांपासून सर्व समाजाने, सर्व लोकांनी सावध होणे गरजेचे आहे. कारण समाज हा कधीच वाईट नसतो, मात्र त्यातील चार दोन टक्के लोक हे वाईट विचारसरणीचे असतात आणि त्यांच्या या दुष्कृत्यामुळे दोन समाजामध्ये भांडणं लागत असतात. या प्रकरणात सुद्धा तशीच परिस्थिती निर्माण झालेली होती. मात्र पोलिसांनी वेळीच सर्व घटनाची पडताळणी केली, C C T V footage तपासले आणि त्या C C T V फुटेजमध्ये थेट ही व्यक्ती तेथे मांसाचे तुकडे टाकताना आणि तेथे ते कृत्य करताना आढळून आले. नेमकं येथे काय घडलं होतं याची माहिती पारध पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माने यांनी दिलेली आहे. पाहू त्यांनी नेमकं काय म्हटलं आहे हे आता पाहूया.
मी A P I Santosh Mane, police station Parad, police station Parad येथे दिनांक एकवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी अपराध क्रमांक दोनशे अठ्ठावीस अब्लिक पंचवीस कलम दोनशे अठ्ठ्याण्णव बी एन एस भारतीय दंड संहितानुसार दाखल असून सदर गुन्ह्यात अन्वया येथील जुने हेमाडपंथी महादेव मंदिर येथे कोणीतरी अज्ञात इसमाने गोमांसाचे तुकडे आणून टाकल्याने व विटंबना केल्यामुळे सदरचा गुन्हा नोंद के-, करण्यात आला होता. सदरच्या गुन्ह्याच्या तपासात माननीय पोनी किरण बिडवे, P A P I Santosh Mane व पी एस I Nemane यांनी कसून केला असता सदर गुन्ह्यात काही C C T V footage मिळून आले असून सदर फुटेजचे अवलोकन केले असता त्यातील आरोपी नावे नंदकिशोर सुरेश वडगावकर वय अडतीस वर्ष राहणार अन्वा हा मिळून आल्याने त्याला ताब्यात घेतल्यावर विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबूल दिली असून सदर आरोपीचे याचे घर हे मंदिराच्या बाजूला असून मागे बांध काही कारणास्तव त्याच्या घराच्या बांधकामाकरता परवानगी पुरातन विभागाकडून नाकारण्यात आली होती. याचाही राग होता व इतर कारणामुळे सदर कृत्य केल्याबाबत सांगत आहे. पुढील सविस्तर तपास सुरू असून सदरचा तपास माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल साहेब, अपर पोलीस अधीक्षक नोपानी साहेब आणि S D P O Nitin Katekar साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही A P I Santosh Mane करत आहोत.
त्यामुळे मित्रांनो, अशी जर घटना एखादी कुठे घडली, असं काही जाणवलं तर लगेचच कुठल्या समाजावर कुणी संशयाची सुई व्यक्त करू नका, तर त्याच्यामागे सखोल जाऊन तपास करा, त्याच्यामधली माहिती घ्या, याच्यामध्ये नक्की कोणाचा हात आहे हे शोधा. कारण माझं आणि तुझं जमत नाही, त्याच्यामुळे दोघांमध्ये आबोला निर्माण होतो आणि त्याची खोड काढली तर यानेच काढली असेल असा संशय निर्माण होतो आणि त्यातून दुश्मनी वाढत जाते. मात्र याच्यामध्ये तिसऱ्याचाच हात असतो आणि त्याला वाटत असतं की हे दोन एकत्र येऊ नयेत, का तर हे दोन एकत्र आले तर मला किंमत राहणार नाही, त्याच्यामुळे तिसरा हे घडवून आणत असतो आणि वाद मात्र या दोघांमध्ये लागत असतो. या घटनेमध्ये सुद्धा तसंच होत होतं. मात्र पोलिसांनी वेळीच या आरोपीला डिटेक्ट केलं, C C T V फुटेजच्या आधारे त्याला पकडलं आणि नंतर त्याने स्वतःचा गुन्हाही कबूल केलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, सावध राहा, सजग राहा.
मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती, ताज्या अपडेट्स आणि खास व्हिडिओ पाहायचे असतील तर लगेचच आमच्या Sahkarnama यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आत्ताच पाहिलेल्या बातमीबद्दल तुमचं मत कॉमेंट करून आम्हाला जरूर कळवा. तर मंडळी, अपडेट रहा, कनेक्टेड रहा Sahkarnama सोबत.